नमस्कार मंडळी एक्सेल सिम्प्लिफायर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या डेट ऑफ बर्थपासून आजच्या तारखेपर्यंत आपलं एज किती आहे हे आज आपण कसं काढायचं हे पाहणार आहे त्यासाठी सिम्पली फॉर्म्युला आहे इक्वल टू टुडे ओपन ब्रॅकेट ब्रॅकेट क्लोज मायनस डेट ऑफ बर्थ प्लस सेल ॲड्रेस एंटर तुमची यालाच तुम्हाला काय करायचंय हा आलेल्या आन्सरला कंट्रोल वन करायचंय कंट्रोल वन केल्यानंतर फॉरमॅट सेल्स चा डायलॉग बॉक्स ओपन होईल त्यामधून तुम्हाला कस्टम सिलेक्ट करायचे कस्टम सिलेक्ट केल्यानंतर इथं टाईप मध्ये तुम्हाला जो हवा हवाय तो टाकायचा आहे आता आपण एज बघताना किती महिने किती दिवस किती वर्ष पूर्ण झालेत हे पाहणार आहे त्यामुळे सगळ्यात अगदी घेणार आपण वाय वाय स्पेस डबल इनवर्टेड मध्ये इयर्स डबल इन्व्हर्टेड कंप्लीट स्पेस डबल इनवर्टेड मध्ये मंथ साठी एम एम स्पेस झाल्यानंतर मंथसाठी एम एम स्पेस डबल इनवर्टेड मध्ये मंथ डबल इन्व्हर्टेड कंप्लीट स्पेस डी फॉर डेट डबल इन्वर्टेड मध्ये डेट्स डबल इन्वर्टेड मध्ये डेट्स डबल इन्वर्टेड कंप्लीट तुमचा फॉर्मॅट टाइप करून झाल्यानंतर पुन्हा एकदा पहा फॉर्मॅट वाय वाय स्पेस डबल इन्वर्टेड मध्ये इयर डबल इन्वर्टेड कंप्लीट स्पेस एम एम डबल स्पेस डबल इन्वर्टेड मध्ये मंथ्स डबल इन्वर्टेड कंप्लीट स्पेस डी डी स्पेस डबल इन्वर्टेड मध्ये डेज डबल इन्वर्टेड कंप्लीट ओके करा इथे तुम्हाला सेलची कॉलमची विर्थ वाढून घ्यावं लागेल त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे आठ पाच एकोणीसशे नव्याण्णव ला ज्याचा जन्म झालाय त्याला आजच्या तारखेला पंचवीस वर्ष दहा महिने सव्वीस दिवस पूर्ण झालेत अशा प्रकारे एकदा तुम्ही फॉर्मॅट काढला इथे तुमचं कर्सर नेऊन डबल क्लिक करा तुम्हाला बाकी सगळ्यांचे इयर्स मंथ आणि डेज मिळून जाईल क्लिअर आहे ओके थँक्यू